नमस्कार, मी रोहित गोकानी, डायरेक्टर ऑफ आत्मीया ग्लोबल एज्युकेशन सर्व्हिसेस, सर्व क्लासेस ऑनर्स आणि शिक्षकांना आवाहन करतो, येत्या 18 तारीख फेब्रुवारी IMA हॉलला आपण दरवर्षीपासून दरवर्षासारखं जे एक मेंटर अवॉर्ड ऑर्गनाईज करतात त्यांच्या अचिव्हमेंटसाठी, ज्या एज्युकेशन फील्डमध्ये नाशिक जिल्ह्याच्या मुलांना एवढे वर्ष जे मुलांचा करिअर घडवलं आहे, तर त्याच गुरूंना आपण शिवजयंती निमित्ताने आपण सन्मान करू इच्छितो. तर आत्मीया ग्लोबल एज्युकेशन सर्व्हिसेस आणि नाशिक जिल्हा कोचिंग क्लासेस संचालक संघटनाचे सर्व संचालक, अध्यक्ष जयंत मुले सर यांच्यासोबत आपण 18 फेब्रुवारीला सर्व शिक्षक आणि क्लासेस ऑनर्सचं Iconic Mentor in Coaching Awards 2024मध्ये आम्ही त्यांना आमंत्रित करतो. 10:30 वाजता प्रोग्राम सुरू होईल. प्रमुख पाहुणे आमदार श्री किशोर दराडेजी, सपकाल एज्युकेशन नॉलेजचे चेअरमॅन श्री रवींद्र सपकाल सरही हजर राहणार आहे मुख्य अतिथी म्हणून आणि उपाध्याय सर, मुले सर आणि सर्व कमिटी मेंबर्स या कार्यक्रमाला येणार आहेत. सर्वांना आत्मीया ग्लोबलतर्फे परत एकदा हार्दिक निमंत्रण.